मुलांनो, स्पर्धा परीक्षेमध्ये असे अनेक गणित असतात स्कॉलरशिपमध्ये. क्रमवार संख्यांच्या वर्गाची वजाबाकी किती? क्रमवार म्हणजे ओळीने येणाऱ्या संख्या, त्याचा वर्ग आणि त्याची वजाबाकी आपल्याला काढायची आहे. आता इथं दिलेला आहे 16चा वर्ग आणि 15चा वर्ग, ह्याची वजाबाकी विचारलेली आहे. तर पहा, 16चा वर्ग किती मला सांगणार आहे?
256.
256, बरोबर. 15चा वर्ग किती असतो?
225.
225. ह्यांच्या वजाबाकी करायची. पहा, 256 वजा 225 करा पटपट. 6 5 गेले, 5 2 गेले 3, 2 2 गेला 0, म्हणजे 31 आली. पण ही आपण कशी काढली तर ह्याचा वर्ग लिहिला आणि मग काढली. त्याच्याऐवजी सोपी पद्धत पहा. इथं काय करायचं, 16 आणि 15 ह्या दोन्हीची बेरीज करायची. पहा, 16 अधिक 15 किती येते बघा. 6 5 11, एक हातच्याला गेला 1, 1 2 3, किती आलं? 31. म्हणजे ह्याचा वर्ग पुन्हा त्याची वजाबाकी एवढं करण्याच्या ऐवजी सोपी पद्धत काय करणार आपण, ह्या दोन्हीचं काय करायची, बेरीज करायची आणि तीच काय असते, वजाबाकी येते, त्यांच्या वर्गाची वजाबाकी येते. समजलं? आता तुम्ही दुसरं गणित करा, मी देते.